आकाशवाणी पुणे, मनोज क्षीरसागर प्रादेशिक बातम्या देत आहे. राज्यात राष्ट्रपती राजवट लागू. सत्ता स्थापनेबाबत राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं समीकरण अद्याप गुलदस्त्यात. पावसामुळे रबीच्या लागवडीत मोठी घट, महाबीज देणार अनुदान आणि राज्यात सर्वत्र कोरडं हवामान. आता सविस्तर बातम्या. राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्या शिफारसीनंतर राज्यात कालपासून राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली. राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी या शिफारस पत्रावर स्वाक्षरी केली आहे. तत्पूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यातील राजकीय स्थितीवर चर्चा झाली आणि केंद्रानंही घटनेतील तरतुदीनुसार राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी शिफारस राष्ट्रपतींना केली. सर्व प्रयत्नांनंतरही राज्यात स्थिर सरकार स्थापन करणं शक्य झालं नाही असं राज्यपालांनी केंद्राला पाठवलेल्या अहवालात म्हटलं आहे. राज्यात शिवसेनेला सत्ता स्थापनेसाठी पाठिंबा देण्याबाबत अद्याप काहीही निर्णय झालेला नाही असं काल काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं स्पष्ट केलं. पाठिंब्याबाबत निर्णय घेण्यापूर्वी सर्व मुद्द्यांवर सविस्तर चर्चा होणं गरजेचं असल्याचं दोन्ही पक्षांनी मुंबईत घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत सांगितलं. शिवसेनेला पाठिंबा द्यायचा झाल्यास आघाडीचं आगामी धोरण काय असावं यावर आधी आम्ही चर्चा करून निर्णय घेऊ असं सांगून आम्ही किमान समान कार्यक्रमाबाबत अद्याप चर्चाही सुरू केली नाही असं राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार म्हणाले. शिवसेना पक्षप्रमुख पाठिंब्यासाठी गेल्या सोमवारीच आपल्याला पहिल्यांदा भेटल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यातील राष्ट्रपती राजवटीनंतर आता आमच्याकडे बराच वेळ आहे, त्यामुळे आम्हाला निर्णयाची कुठलीही घाई नाही असंही पवार यांनी सांगितलं. काँग्रेस नेते अहमद पटेल, मल्लिकार्जुन खरगे आणि के सी वेणुगोपाल देखील या संयुक्त पत्रकार परिषदेला उपस्थित होते. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनीही काल पक्षाच्या आमदारांची भेट घेतल्यानंतर पत्रकार परिषद घेतली. राज्यात सरकार स्थापन करण्यासाठी आम्ही काँग्रेस राष्ट्रवादीसोबत चर्चा करून किमान समान कार्यक्रम ठरवू असं त्यांनी सांगितलं. राज्याचं राजकारण नवं वळण घेत असेल तर त्यासाठी सर्वांनाच थोडी वाट पाहावी लागेल असं ते म्हणाले. गेल्या महिन्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेला छप्पन्न, राष्ट्रवादीला चोपन्न तर काँग्रेसला चव्वेचाळीस जागा मिळाल्या आहेत. दरम्यान राज्यपालांनी सत्ता स्थापनेसाठी तीन दिवसांचा अवधी दिला नाही या निर्णयाच्या विरोधात काल शिवसेनेनं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. मात्र त्यावर तातडीनं सुनावणी घेण्याची सेनेची विनंती न्यायालयानं स्वीकारली नाही. यंदाच्या झालेल्या पावसाचा राज्यातील रबी हंगामाच्या पेरणीवर विपरीत परिणाम झाला आहे. गेल्या पाच वर्षातील सर्वात कमी पेरणी यंदा झाल्याची माहिती कृषी खात्यानं दिली आहे. रबी हंगामातील प्रमुख पीक असणाऱ्या गव्हाला याचा मोठा फटका बसला आहे. दहा नोव्हेंबरपर्यंत अवघ्या एक हजार हेक्टर क्षेत्रावरच गव्हाची पेरणी होऊ शकली आहे. याशिवाय केवळ साडेसोळा हजार हेक्टर क्षेत्रावर मक्याची तर बावीस हजार हेक्टर हरभऱ्याची पेरणी झाल्याची माहिती कृषी विभागानं दिली आहे.
अतिवृष्टीचा फटका बसलेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या उद्देशानं रबी हंगामासाठी महाराष्ट्र राज्य बियाणं महामंडळानं पेरणीसाठी लागणारं बियाणं खरेदी करताना अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी काल पीटीआय वृत्तसंस्थेला ही माहिती दिली. महाबीजच्या वतीनं हरभरा, गहू, ज्वारी, करडई या पिकांची एकंदर अडीच लाख क्विंटल बियाणासाठी अनुदान देण्यात येणार आहे. गरज पडल्यास आणखी बियाणं उपलब्ध करून देण्यात येईल असंही या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं. राज्यातील सुमारे पन्नास लाख हेक्टर क्षेत्रावर रबीची पेरणी होणार असल्याचा अंदाज आहे असंही या अधिकाऱ्यांनी सांगितलं. पुण्यासह राज्यातील सत्तावीस महानगरपालिकांमधील महापौर पदाच्या आरक्षणाची सोडत आज निघणार आहे. पुण्याच्या महापौर अनुसूचित जाती प्रवर्गाचं आरक्षण पडणार याविषयी उत्सुकता आहे. दुपारी तीन वाजता प्रधान सचिव यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात ही सोडत काढण्यात येईल. या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. उस्मानाबाद जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील बसवंतवाडी या गावातील दहा महिलांनी बचत गटाच्या माध्यमातून शेळीच्या दुधाचं संकलन केंद्र सुरू केलं आहे. या विधायक कामाविषयीची अधिक माहिती ऐकूया आमच्या प्रतिनिधीकडून.
उस्मानाबादी शेळी ही शेतकऱ्यांना शेतीपूरक उदरनिर्वाहाचं साधन म्हणून तिचं पालन केलं जातं. या शेळ्यांचं दूध संकलन करून त्याला शहरापर्यंत बाजारपेठ मिळवून दिल्यास उत्पन्न तर मिळेलच, शिवाय स्वयंपूर्णतेकडे जाणारा मार्ग ठरेल असं गावातील महिलांनी विचार केला आणि पाहता पाहता सुरू झालं शेळीचं दूध संकलन केंद्र. या शेळी दूध संकलन केंद्रात संकलित झालेल्या दुधाची तपासणी, प्रतवारी आणि त्याचं बाजारपेठेत पाठवण्यासाठीचं पॅकिंग, त्याचा हिशोब ठेवणं, प्रत्येक सभासदाच्या दूध संकलनाच्या नोंदी ठेवणं ही कामं बचत गटाच्या महिलाच करतात. उस्मानाबादी शेळीच्या दुधात डेंग्यू, मलेरिया, मधुमेह या रोगावर प्रतिकारशक्ती वाढवण्याची ताकद असल्यामुळं या शेळीच्या दुधाला मोठी मागणी आहे. या व्यवसायाला चालना मिळाल्यास शेतीपूरक व्यवसायातून शेतकऱ्याला आर्थिक मोबदला मिळेल. तसंच जिल्हा नीती आयोगानं जाहीर केलेल्या मागास जिल्ह्यांच्या म्हणजेच आकांक्षित जिल्ह्याच्या यादीतून बाहेर पडण्यास मदत होईल. देवीदास पाठक, आकाशवाणी वार्ताहर, उस्मानाबाद.
कार्तिक पौर्णिमेनंतरच्या प्रतिपदेला म्हणजे आज अमरावती जिल्ह्यातील कौंडिण्यपूर या रुक्मिणी देवीच्या माहेरी दहीहंडीसाठी वारकऱ्यांचा मेळावा जमणार आहे. ऐकूया अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
अमरावती जिल्ह्यातील आणि तिवसा तालुक्यातील कुर्हा येथे आज कार्तिक पौर्णिमेच्या प्रतिपदेला रुक्मिणीच्या माहेरी कौंडण्यपूर येथे दहीहंडीसाठी वारकऱ्यांचा मेळा असतो. त्यांचा एक दिवस आधी तेथून दहा किलोमीटर अंतरावरील कुर्हा येथे तिवसा रोडवरील खुल्या जागेत आज दुपारी रिंगण सोहळा पार पडला. विदर्भातून आलेल्या पालख्यासह हजारो भाविकांची यावेळी उपस्थिती होती. या सोहळ्याला उपस्थित मान्यवर महिलांनाही यावेळी फुगडीचा फेर धरण्याचा मोह झाला. विठ्ठल नामाच्या गजरात भाविक दंग झाले होते. यावेळी एकोणीस पालख्या या रिंगण सोहळ्यात सहभागी झाल्या होत्या. नेत्रदीपक असा रिंगण सोहळा येथे पार पडला. आकाशवाणीच्या बातम्यांसाठी अमरावतीहून आनंद गंभीर.
महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या वतीनं गेल्या वर्षापासून महाराष्ट्र पर्यटन विकास मंडळाच्या निवासस्थळात दर महिन्याला पौर्णिमा महोत्सव आयोजित करण्यात येतो. काल गोंदिया जिल्ह्यात तिरोडा तालुक्यातील बोदलकसा या पर्यटनस्थळी यावेळी केशराचा पाऊस या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या ज्येष्ठ लेखक कांचन प्रसाद यांनी निसर्ग अभ्यासक मारुती चितमपल्ली यांची मुलाखत घेतली. त्यांनी लिहिलेल्या केशराचा पाऊस या पुस्तकावर चर्चा केली. दक्षिण काशी म्हणून ओळख असलेल्या नंदुरबार जिल्ह्यातील तीर्थक्षेत्र प्रकाशा इथल्या कार्तिक स्वामी मंदिरात काल कार्तिक पौर्णिमेनिमित्त भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली. वर्षातील एकच दिवस कार्तिक स्वामींचं हे मंदिर उघडलं जात असल्यानं भक्त दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. राज्यात ठिकठिकाणी पौर्णिमेनिमित्त दीपोत्सव साजरा वृत्त आमच्या प्रतिनिधींनी कळवलं आहे. शीख धर्माचे संस्थापक गुरु नानक यांची पाचशे पन्नासावी जयंती काल उत्साहात आणि विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली. पंजाबमधील सुलतानपूर लोधी इथल्या बेर साहिब गुरुद्वारामधील सोहळ्याला राष्ट्रपती रामनाथ कोविंद उपस्थित होते. राज्यातही ठिकठिकाणच्या गुरुद्वारांमध्ये गुरु ग्रंथ साहिब पठण, कीर्तन आदी धार्मिक कार्यक्रम तसंच सामाजिक उपक्रम आयोजित करण्यात आले होते. संध्याकाळी काढलेल्या मिरवणुकांमध्ये पारंपरिक युद्धकलेचं प्रदर्शन करण्यात आलं. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड इथं गुरु नानक जयंतीनिमित्त स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील घोडनदी पात्रात वाळू उपसा करणाऱ्या यांत्रिक बोटींवर बेलवंडी पोलीस पथक आणि तहसीलदार शिरूर यांच्या संयुक्त पथकानं कारवाई केली. घोडनदी पात्रालगतच्या दानेवाडी गोपाळवाडी इथल्या एकवीस यांत्रिक बोटी जिलेटिनच्या साहाय्यानं स्फोट घडवून नष्ट करण्यात आल्या. हिंगोली जिल्ह्यातील औंढा पंचायत समिती अंतर्गत बिरसा मुंडा कृषी स्वावलंबन योजनेतील विहिरीचा धनादेश काढण्यासाठी दहा हजारांची लाच मागणाऱ्या कृषी अधिकाऱ्याला काल अटक करण्यात आली. विहिरीसाठी दीड लाखांचा धनादेश काढण्याकरता दहा हजारांच्या लाचेची या अधिकाऱ्यानं मागणी केली होती. ठाणे जिल्ह्यातील शहापूरनजीक काल पहाटे झालेल्या अपघातात एका महिलेसह दोन जणांचा मृत्यू झाला आणि दोन जण गंभीर जखमी झाले. सकाळी साडेआठच्या सुमारास नाशिकच्या दिशेनं पर्यटकांना घेऊन जाणारी कार आणि गॅस टँकर यांच्यात धडक होऊन हा अपघात झाला. वाशिम शहरातील लाखाळा परिसरातील अनिल पिंजरकर यांच्या म्हशी काल शेतात चरायला गेले असताना जमिनीवर पडलेल्या जिवंत विद्युत तारेचा स्पर्श होऊन त्यातल्या दहा म्हशी दगावल्या. अकोला नाका परिसरात खांबावरील विजेच्या तारांची दुरुस्ती चालू असताना लाईनमनला विजेचा धक्का लागून तो गंभीर जखमी झाला. त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हवामान. गेल्या चोवीस तासात राज्यात प्रथमच सर्वत्र कोरडं हवामान राहिलं. पुढील चोवीस तासातही यात बदल संभवत नाही. कोकण वगळता सर्व जिल्ह्यांचं किमान तापमान वीस अंशांच्या खाली आहे. राज्यात सर्वात कमी किमान तापमान अहमदनगर इथं चौदा पूर्णांक सहा अंश नोंदवलं गेलं. शेवटी पुन्हा ठळक बातम्या.
राज्यात राष्ट्रपती राजवट लागू. सत्ता स्थापनेबाबत राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं समीकरण अद्याप गुलदस्त्यात. पावसामुळे रबीच्या लागवडीत मोठी घट, महाबीज देणार अनुदान आणि राज्यात सर्वत्र कोरडं हवामान. आकाशवाणी पुणे केंद्रावरचं प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.